साहेब इथं आलेले आहेत. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याचे स्वामी साहेब पोलीस अधिकारी हे पण इथं आहेत. आपल्या आपल्या महाजन साहेबांचे ओ एस डी जाधव साहेब ते पण आलेले आहेत. त्याचबरोबर खाजगी सचिव प्रायव्हेट सेक्रेटरी कारभारी साहेब हे पण इथं आलेले आहेत. त्यांनी आपल्या मंत्रालयामध्ये जी मिटिंग झाली त्या मिटिंगचं इतिवृत्त म्हणजे प्रोसिडिंग त्याच्यामध्ये काय काय निर्णय झाले ते घेऊन आलेले आहेत आणि ते आपल्याला आता इथं देणार आहेत. तत्पूर्वी आपण जी कालची दुर्घटना झाली, महाराष्ट्राचे एक झुंजार अशा प्रकारचे नेतृत्व आपल्या महाराष्ट्राच्या राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे ते अध्यक्ष, सर्व श्रुत अशा प्रकारचे महाराष्ट्राचे नेते काल अचानकपणे आपल्या विमानाचा अपघात झाला आणि त्यात ते दगावले. त्याचा संपूर्ण महाराष्ट्रभर श्रद्धा आपल्या दुखवटा पाळला जातोय. आपले राष्ट्रीय झेंडा सुद्धा अर्ध्यावरती आणलेला आहे आणि अनेक आंदोलनं हे थांबवलेली आहेत. आपलं आंदोलन अर्धवट धड पुढेही झालं नाही, थांबवता येत नाही असं होतं. आणि म्हणून मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला म्हणजे अधिकाऱ्यांना पण सांगितलं की तिथं जाऊन हे लोक एवढे लांबून चालून आले आणि त्याच्यासाठी जो काही प्रोसिडिंग आहे, जे मागण्या विचारात घेतलेल्या आहेत ते त्यांना एकदा तिथं सादर करा, देऊन टाका आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई करा, अशा प्रकारचं सूचना केल्यामुळं आपले कारभारी साहेब हे तिथून प्रोसिडिंग घेऊन आले. कलेक्टर साहेब इथं ते त्यांच्या हस्ते आपल्याला देणार आहेत आणि म्हणून सगळ्या इथं उपस्थित असलेले जेवढे मोर्चेकरी आहेत, जेवढे ह्या मागण्याचा पाठपुरावा करणारे सर्व आपल्या जिल्ह्यातील नागरिक आलेले आहेत, त्यांनी म्हणजे आज जे आपले अजितदादा पवार यांचा अंत्यविधी आज झाला, आपण सगळे मिळून भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना दोन मिनिट स्तब्ध उभं राहून घ्यायची द्यायची आहे. सगळ्यांना माझी विनंती आहे, जागेवरती आपण स्तब्ध म्हणजे न हालता उभं राहायचं आहे आणि दोन मिनिट थांबून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करायची आहे.